आतापर्यंत चौकशीमध्ये जे सर्व कंटेंट्स त्यांचे जुने व्हिडिओजचे किंवा आणि त्यांचे जे दोन विस्तृत खुलासा आलेले आहे त्याचे विस्तृत रीत्याने बघण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये आत्ताची परिस्थिती गुन्ह्याचे प्रकार दिसून येत नाही. गुन्हा दाखल झालेले नाही. मी सांगितले, गुन्ह्याचे प्रकार दिसून आला नाही म्हणून गुन्हा दाखल करण्यात आलेला.
बघा काय करतायत फडणवीस साहेब, बघा काय करताय सरकार, बघा काय करतंय एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार, अजित पवारांचं सरकार. छत्रपती शिवाजी महाराज मोठे वाटत नाहीत पुणे पोलिसाला आणि महाराष्ट्र सरकारला, फडणवीस सरकारला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मोठे वाटत नाहीत, त्यांचा अवमान झाला तरी गुन्हा दाखल होत नाही, केला जात नाही. ब्राह्मण किती जरी असला भ्रष्ट तरी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ. अजित पवारांचे कार्यकर्ते किंवा एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते, जर तुमच्यात असेल छत्रपती शिवरायांविषयी प्रेम, आंबेडकरांविषयी प्रेम, तर सांगा फडणवीस साहेबांना. भाजपमधल्या लोकांमध्ये असेल शिवरायांविषयी प्रेम, विचारा तुमच्या गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना. एवढा अपमान झाला तरी त्या शिवद्रोही आंबेडकर द्रोही राहुल सोलापूरकरला वाचवलं जातंय. तिन्ही पक्षामध्ये असतील शिवप्रेमी, असतील आंबेडकर अनुयायी, तुमच्यामध्ये जर संवेदना जागे असतील आणि तुम्हाला जर खरंच छत्रपतींचं किंवा आंबेडकरांविषयीचं प्रेम असेल तर तुमच्या नेत्यांची भूमिका राहुल सोलापूरकरला जर वाचवण्याची असेल, पोरग थेट बँकॉकला निघालं. खरं तर कुठल्याही व्यक्तीचं निघून गेलं असेल, अपहरण झालं असेल, 24 तासानंतर गुन्हा दाखल होतो. परंतु आमदार असलेल्या बापानं पोराचं उडालेलं विमान कायद्याचा आणि पोलिसाचा दुरुपयोग करून जागेवर गरकान फिरवलं आणि माघारी वळवलं. ब्राह्मण किती जरी असला भ्रष्ट तरी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ. म्हणजे तो भ्रष्टाचारी असला, वाचाळवीर असला, स्त्रीलंपट असला किंवा त्याने अजून काही गुन्हेगारी कृत्य केलं असेल, तो कितीही वाईट असला, कितीही विकृत असला, तो कितीही विक्षिप्त जरी असला तरी राहुल सोलापूरकर सहित सगळी ब्राह्मण हे श्रेष्ठ आहेत, कारण त्यांच्याकडून गुन्हा होऊ शकत नाही. अशा पद्धतीचं खळबळजनक वक्तव्य आता महाराष्ट्रासमोर आलंय. म्हणजे राहुल सोलापूरकरने छत्रपती शिवरायांचा अवमान केला, त्याच्या त्या लाच ह्या शब्दापासून शिवरायांची बदनामी झाली.
गुन्हा होत नाही. Rahul solapurkar दुसऱ्या व्हिडिओमध्ये विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बदनामी करतो आणि सोलापूरकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ते अतिविद्वान असल्यामुळं ते ब्राह्मणच समजावे किंवा अजून अशा म्हणजे ज्या शब्दामध्ये ते आपण बोलू शकत नाही, मांडू शकत नाही, अशा शब्दात डॉक्टर आंबेडकरांचा सुद्धा सोलापूरकरांनी अवमान केला, तो गुन्हा होऊ शकत नाही. याचा अर्थ ब्राह्मण नेता ब्राह्मण कार्यकर्त्याला बरोबर वाचवतोय हे आता महाराष्ट्रात सिद्ध झालेलं आहे. उद्या ब्राह्मण गुन्हेगार जरी त्या ठिकाणी महाराष्ट्रासमोर आला किंवा आमदार पळवणारा पक्षाचा नेता जरी असला तरी तो राज्याच्या दृष्टिकोनातून ब्रह्मव्यवस्थेमध्ये तो श्रेष्ठ समजावा अशा पद्धतीची भूमिका आता महाराष्ट्रात नवीन रुजायला लागली आणि हे अत्यंत भयानक आहे. छत्रपती शिवरायांचा ज्या पद्धतीनं अवमान केला गेला, वारंवार वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं शिवरायांना अपमानित केलं जातं, हे शिवप्रेमी म्हणून कधीही सहन होणार नाही. सोलापूरकरने जे वक्तव्य केलं अत्यंत संतापजनक होतं. नवीन वेगळा इतिहास मांडणारी विकृती वेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करते आणि हे कदापिही खपवून घेतलं जाणार नाही. आजपर्यंत राज्यकर्ते ह्या वाचाळ वीरांना वाचवत होते, आता पोलीस अधिकारी सुद्धा वाचवतायत. याच्यापेक्षा दुसरी गोष्ट असू शकत नाही आणि ही कायद्याच्या राज्यामध्ये सहन केली जाणार नाही, हेही तितकंच मान्य असावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी ज्या पद्धतीनं Rahul solapurkar बोलला, खरं तर अॅट्रॉसिटी ऍक्ट असेल किंवा सायबर ऍक्ट असेल, बऱ्याच सगळ्या गुन्ह्याच्या माध्यमातून एका धर्माच्या एका महापुरुषाला सुद्धा, या देशाच्या अस्मितेला सुद्धा जर असं कुणी चुकीच्या पद्धतीनं मांडत असेल आणि पोलीस आयुक्त पुढे येऊन म्हणतात की राहुल सोलापूरकरने जे वक्तव्य केलेलं आहे तो गुन्हा होत नाही, अत्यंत भयानक वक्तव्य आहे. याच्यातून एक गोष्ट लक्षात येते, मी जी सुरुवातीला सांगितली, ब्राह्मण किती जरी भ्रष्ट असला, कितीही वाईट असला, किती जरी विकृत असला तरी तो श्रेष्ठ आहे, हे पुण्याच्या PunePolice आयुक्तांनी सिद्ध केलं. याच्यापेक्षा दुसरी गोष्ट काय असू शकते? परंतु मला याच्यामध्ये राजकीय वास येत आहे आणि मला या मुद्द्यावर बोलायचंय, म्हणून सर्वांना सप्रेम जय जाऊ.
जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde या युट्यूबच्या, फेसबुकच्या, इंस्टाग्रामच्या सगळ्या सामाजिक विचारपीठावरून Santosh Shinde Official या आपल्या अधिकृत समाज माध्यमावरून आपल्याशी संवाद साधतोय. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल पण सबस्क्राईब केला नसेल, जाणीवपूर्वक तुम्ही संपर्कात राहणं अपेक्षित आहे. व्हिडिओच्या तिथं जॉईन चॅनल येतं, तुम्ही मला सपोर्ट केला पाहिजे, आपण सोबत राहिलं पाहिजे, जॉईन करा. ज्या मुद्द्यावर चर्चा करतोय तो मुद्दा अत्यंत गंभीर आहे. तुम्ही आम्ही शिवप्रेमी मावळे आहोत. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही महाराष्ट्राची भूमी, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं पावन झालेली आणि सगळ्यात महत्वाचं त्यांच्या विचारानं घडलेला हा महाराष्ट्र आणि देश, जिथं प्रत्येक घरामध्ये या महापुरुषांना श्रेष्ठ ठरवलं जातं, दैवत मानलं जातं, अस्मिता मानली जाते, त्यांच्या विचारांचा जागर करून तुम्ही आम्ही त्या विचाराने चालण्याचा प्रयत्न करतो. होय, हा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र आहे, शिवरायांचा महाराष्ट्र, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, साठेंचा महाराष्ट्र आहे. आज त्या महाराष्ट्रामध्ये आमच्या महापुरुषांचा अवमान केला जातो आणि सरकार त्यांच्या जातीच्या लोकांना कितीही वाईट बोललं, विकृत बोललं तरी वाचवतोय आणि आमच्या महापुरुषांचा अवमान होतोय, आम्हाला अजिबात त्याचं काय वाटत नाही. आणि हे चित्र फार भयानक आहे. Rahul solapurkarने ज्या पद्धतीचं छत्रपती शिवरायांप्रती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांप्रती वक्तव्य केलं, महाराष्ट्रात संतापाची लाट उलटली, हजारो शेकडो लोक निषेधासाठी पुढे आले. पुणे जिल्ह्यात असेल, शहरात असेल किंवा महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये सगळ्या शिवप्रेमी किंवा आंबेडकरी चळवळीतल्या किंवा बहुजन चळवळीला मानणाऱ्या, या महाराष्ट्राची चळवळ म्हणून अस्मिता असणाऱ्या सगळ्या संघटना रस्त्यावर आल्या. संभाजी ब्रिगेडनं पुण्यामध्ये पर्वती पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली. इतर कार्यकर्त्याने कोथरूड पोलीस स्टेशन असेल किंवा असंख्य ठिकाणी आंदोलनं केली, तक्रारी दिल्या. पुणे पोलीस आयुक्तांसमोर ज्यावेळेस सगळ्या तक्रारी पोहोचल्या तोपर्यंत भाजपचा कार्यकर्ता वाचवला जाणार हे ठरलेलं होतं.
Rahul solapurkar हा RSSचा कार्यकर्ता आहे, Rahul solapurkar हा भाजपचा कार्यकर्ता आहे, Rahul solapurkar हा मोहन भागवतांचा कार्यकर्ता आहे. Rahul solapurkar भाजपच्या सगळ्या शिबिरांना असतो, साहजिक आहे. Rahul solapurkarला कितीही महापुरुषांची बदनामी झाली, शिवरायांचं नाव घेऊन मोदी साहेब सत्तेवर आले, छत्रपतींच्या आशीर्वादाने देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, परंतु छत्रपतींचा त्यांच्या कार्यकर्त्यांकडून, फडणवीसांच्या जातीच्या माणसाकडून ज्यावेळेस अपमान झाला त्यावेळेस ही माणसं सोलापूरकर विरोधात गेलेली नाहीत, ही सोलापूरकरच्या पाठीशी उभे राहिले. आणि माननीय पुण्याचे पोलीस आयुक्त ज्यावेळेस Rahul solapurkar याने जे वक्तव्य केलेलं आहे तो गुन्हा होत नाही असं म्हणतात, त्यावेळेस एक गोष्ट लक्षात येते की पुणे पोलिसांना Rahul solapurkar यांना वाचवायचं आहे. पुणे पोलिसांनी Rahul solapurkarला CleanChit दिली. पण एक गोष्ट लक्षात घ्या, एखाद्या व्यक्तीनं कुठं कमेंट केली, कुठल्या महिलेला कमेंट केली, कुठल्या महापुरुषाबद्दल कमेंट केली, कधी कुठं चुकीचं हे केलं, त्या व्यक्तीवर लगेच गुन्हा दाखल होतो. अहो, एका मंत्र्याचं, अर्थात माजी मंत्री, एखाद्या आमदाराचं पोरग पळून गेलं, पोरग घरातून रुसून गेलं, पोरग थेट बँकॉकला निघालं. खरं तर कुठल्याही व्यक्तीचं निघून गेलं असेल, अपहरण झालं असेल, 24 तासानंतर गुन्हा दाखल होतो. परंतु आमदार असलेल्या बापानं पोराचं उडालेलं विमान कायद्याचा आणि पोलिसाचा दुरुपयोग करून जागेवर गरकान फिरवलं आणि माघारी वळवलं. आणि पुणे विमानतळावरून टेक ऑफ झालेलं ते विमान 2 तासामध्येच ज्यावेळेस निनावी फोन आला आणि त्यांना कळलं, लगेच अपहरणाचा गुन्हा सुद्धा दाखल झाला. इथं मात्र पोलिसांनी कार्यतत्परता दाखवली. छत्रपती शिवाजी महाराज मोठे वाटत नाहीत पुणे पोलिसाला आणि महाराष्ट्र सरकारला, फडणवीस सरकारला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मोठे वाटत नाहीत, त्यांचा अवमान झाला तरी गुन्हा दाखल होत नाही, केला जात नाही. ब्राह्मण किती जरी असला भ्रष्ट तरी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ, ते त्यांच्या लोकांना वाचवतायत. आणि सोलापूरकरला पुणे पोलिसांनी CleanChit दिली, याच्यासारखी भयानक गोष्ट दुसरी असू शकत नाही. शिवप्रेमीमध्ये संतापाची लाट आहे.
आंबेडकर चळवळीतल्या लोकांमध्ये संतापाची लाट आहे. संपूर्ण महाराष्ट्र राहुल सोलापूरकरला शोधतोय आणि PunePolice म्हणतात गुन्हा होऊ शकत नाही. याचा अर्थ माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांच्याकडे जे गृहमंत्री पद आहे त्याचा पुरेपूर वापर केलेला आहे. सरकार राहुल सोलापूरकरच्या पाठीशी उभं राहिलं, राहुल सोलापूरकरला वाचवतंय, परंतु तुम्ही त्याला पोलीस संरक्षण द्याल, त्याच्या घराच्या आसपासच्या लोकांना त्रास द्याल, तिथल्या लोकांचं जनजीवन विस्कळीत कराल, पण आज ना उद्या Rahul solapurkar बिळातून बाहेर येणार आहे. लोक त्याला कशा पद्धतीनं प्रसाद देतील हे वेगळं सांगायची गरज नाही. महापुरुषांचा अवमान करून जर गुन्हा दाखल होत नसेल तर मग जेवढे गुन्हे चुकीच्या पद्धतीनं पोलिसांनी दाखल केलेत त्याची सुद्धा महाराष्ट्रात आता चर्चा झाली पाहिजे आणि त्याची चौकशी सुद्धा झाली पाहिजे. वेळ प्रसंगी तमाम शिवप्रेमी हे माननीय पोलीस आयुक्तांना त्याचे निवेदन सुद्धा द्यायला कमी करणार नाही, कारण असले कसले पीपी पोलिसांकडे आहेत जे गुन्हा दाखल होत नाही म्हणतात, का कुठल्या कायद्यामध्ये अशी तरतूद नाही असं म्हणतात. याचा अर्थ सोलापूरकरला जी CleanChit आहे ती थेट मंत्रालयातून, मुख्यमंत्री कार्यालयातून आलेली असं असेल, गृहमंत्री यांच्या आशीर्वादाने मिळालेली असेल, हे विसरून चालणार नाही. हे अत्यंत संतापजनक आहे आणि हे राहुल सोलापूरकरला वाचवण्याचा सरकारचा धंदा आज जनतेसमोर आलेला आहे आणि पोलीस त्याच्यामध्ये बळी पडलेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. पुण्याचे पोलीस आयुक्त एखाद्या गुन्हेगाराला जो महापुरुषांबद्दल बोललाय, जो छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोललाय, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोललाय, एक वाचाळवीर इतकं वाईट बोललाय, पोलीस आयुक्त जर त्याला वाचवत असतील तर ही पोलिसांची भूमिका नसावी. पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून सरकार शिवप्रेमींना आणि आंबेडकर चळवळीतल्या लोकांना दिशाभूल करताय, टार्गेट करताय, हे विसरून चालणार नाही. आम्हाला माहिती आहे की या सगळ्या वक्तव्याचा मास्टर माइंड कुठं बसलेला आहे, कारण जरी पोलीस एक पाऊल मागे घेत असतील, राहुल सोलापूरकरने घाणेरडं वक्तव्य केलं असेल, त्या सोलापूरकरला वाचवत असेल, नुसता सोलापूरकर नाही, सोलापूरकरची ज्या महिलेने बाई माणूस या युट्यूब चॅनलने मुलाखत घेतली त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. तसं लेखी तक्रार सुद्धा दिलेली असताना PunePolice आयुक्त Rahul solapurkar सहित बाई माणूस या त्या महिलेला सुद्धा युट्यूब चॅनल वाल्याला वाचवतंय, याच्यापेक्षा दुसरी गोष्ट नाही. का Rahul solapurkar बोलल्यानंतर ती खदाखदा हसते, याच्यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट कुठली नसावी हे सुद्धा विसरून चालणार नाही. आणि हा सगळा शिवद्रोहीपणा आहे, हा सगळा आंबेडकर द्रोहीपणा आहे. आम्हाला तो मान्य नाही, आम्ही तो खपवून घेणार नाही. आमच्यासाठी आमचे आंबेडकर, आमचे छत्रपती शिवराय सर्वश्रेष्ठ आहेत, ग्रेट आहेत आणि त्यांचा अवमान सोलापूरकर काय, सरकार काय, सरकारमधले नेते काय वारंवार करत आलेले आहेत. आम्ही तो खपवून घेणार नाही, एवढंच या माध्यमातून सांगतो. आणि अशीच लोकांची भावना आहे हे सरकारने लक्षात घ्यावं आणि याची किंमत सरकारला आज ना उद्या कुठे ना कुठं चुकवावी लागेल हे विसरून चालणार नाही. माझी महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींना, आम्ही आंबेडकर चळवळीतल्या लोकांना विनंती, बघा काय करतायत फडणवीस साहेब, बघा काय करताय सरकार, बघा काय करतंय एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार, अजित पवारांचं सरकार. या तिन्ही पक्षामध्ये असतील शिवप्रेमी, असतील आंबेडकर अनुयायी, तुमच्यामध्ये जर संवेदना जागे असतील आणि तुम्हाला जर खरंच छत्रपतींचं किंवा आंबेडकरांविषयीचं प्रेम असेल तर तुमच्या नेत्यांची भूमिका राहुल सोलापूरकरला जर वाचवण्याची असेल, अजित पवारांचे कार्यकर्ते किंवा एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते जर तुमच्यात असेल छत्रपती शिवरायांविषयी प्रेम, आंबेडकरांविषयी प्रेम, तर सांगा फडणवीस साहेबांना, भाजपमधल्या लोकांमध्ये असेल शिवरायांविषयी प्रेम, विचारा तुमच्या गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, एवढा अपमान झाला तरी त्या शिवद्रोही आंबेडकर द्रोही राहुल सोलापूरकरला वाचवलं जातंय. तुमच्यात नैतिकता असेल एक तर त्यांच्या सोबत राहा, नाहीतर बाहेर पडा किंवा जाब विचारा, मूग गिळून गप्प बसू नका. अन्यथा हे आज जे झालंय सोलापूरकर तो झाकी है, उद्या याच्यापेक्षा भयानक कुणी जर केलं, सरकार वाचवणार असेल, हे दुर्दैवी आहे. एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. धन्यवाद. जय शिवराय.